आजचे पंचांग राशी भविष्य 19 डिसेंबर गुरुवार 2024 या भागात आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. Panchang म्हणजे काय तर तिथी, वार, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. सूर्योदय सकाळी 7:06 तर सूर्यास्त संध्याकाळी 6:05. चंद्रोदय रात्री 10:01 तर चंद्रास्त सकाळी 10:32. मास मार्गशीर्ष पक्ष शुक्ल तिथी chaturthi सकाळी 10:02. नक्षत्र अश्लेषा डिसेंबर 20 सकाळी 2 वाजता तर पर्यंत. योग वैकृती संध्याकाळी 6:34 पर्यंत, त्यानंतर विष्कंभ योग सुरू होईल. करण बालव सकाळी 10:06 पर्यंत, त्यानंतर कौलवकरण जे रात्री 10:19 पर्यंत राहील, त्यानंतर तैतिलकरण राहील. चंद्रराशी कर्क, सूर्यराशी धनु, सूर्य नक्षत्र मुळा. brahmamuhurtha हा शुभ समय सकाळी 5:22 ते 6:14. विजय मुहूर्त हा देखील शुभ समय दुपारी 2:26 ते 3:10. गोधूली मुहूर्त हा देखील शुभ समय सकाळी संध्याकाळी 6:03 पासून ते 6:29 पर्यंत. या काळात घरात केर कचरा काढणे, जेवण करणे व झोप घेणे वर्ज्य असते. <clears throat> लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता हे कटाक्षाने पाळावे. अशुभ समय राहू काळ दुपारी 1:58 ते 3:21, गुलिक काळ सकाळी 9:51 ते 11:13, यमगंड सकाळी 7:06 ते 8:29. ऋतू हेमंत अयन दक्षिणायन, दिशाशूल दक्षिण, दक्षिण दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. चला तर आता आपण 19 डिसेंबरचे राशी भविष्य मेष ते मीन काय दर्शवते. मेष राशी, वैवाहिक संबंधामध्ये अविश्वासाची भावना येऊ देऊ नका. विद्यार्थ्यांना शिक्षकांकडून अपेक्षित सहकार्य मिळत नाही, पण तरीही तुम्ही अभ्यासाकडे खूप लक्ष दिले पाहिजे. आईच्या तब्येतीची चिंता राहील. तुमच्या प्रियकरासोबत फिरायला जाऊ शकता. वृषभ राशी, तुम्हाला एखाद्या महत्त्वाच्या बैठकीचे आमंत्रण मिळू शकते. रिअल इस्टेटशी संबंधित लोकांना आज खूप चांगले प्रस्ताव मिळू शकतात. तुम्ही तुमच्या प्रतिभेचा उत्तम वापर करू शकाल. लहान भावंडाची थोडी चिंता असू शकते. प्रिय व्यक्तीसोबत एकांतात वेळ घालवाल. मिथुन राशी, काही महत्त्वाच्या कामात त्रास होईल. आज पैसे उधार देऊ नका, अन्यथा ते परत मिळणे कठीण होऊ शकते. अनोळखी लोकांवर विश्वास ठेवणे टाळावे. इतरांशी वाद घालणे टाळा. बाहेरून जड आणि तळलेले पदार्थ खाणे टाळावे. कर्क राशी, नवीन काम सुरू करण्यासाठी दिवस खूप चांगला आहे.
तुमची दिनचर्या व्यवस्थित राहील. तुमचे मन खूप आनंदी असेल. घराचे नूतनीकरण करण्याची योजना आखू शकता. नवीन मालमत्ता खरेदीची शक्यता आहे. रोखीची समस्या सुटू शकते. सिंहराशी, तुम्हाला विवाह संबंधाकडे आकर्षित होऊ शकता. सांधे आणि गुडघेदुखीची समस्या असू शकते. प्रलंबित पैसे तुम्हाला परत मिळणार नाहीत. जास्त बोलकेपणा आणि राग यामुळे तुमचे नातेसंबंध प्रभावित होतील. तुम्ही विम्यामध्ये पैसे गुंतवू शकता. प्रवासादरम्यान तुम्हाला अस्वस्थता जाणवेल. कन्या राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी शुभ असणार आहे. तुमचे प्रतिस्पर्धी तुमच्यासमोर पराभूत होतील. कौटुंबिक समस्यांचे समाधान मिळेल. राजकारणाशी निगडीत लोक त्याच्या मुत्सुद्दी क्षमता वापरून काही मोठे काम करू शकतात. वैवाहिक संबंधात प्रेम वाढेल. तुळा राशी, आज तुम्हाला व्यवसायासाठी प्रवास करावा लागू शकतो. उच्च उच्च पदावर असलेल्या लोकांनी महत्वाची कागदपत्रे सुरक्षित ठेवावीत. तुम्ही तुमच्या मार्गात बदल घडवून आणू शकता. अति आत्मविश्वासाने काम करणे टाळा. सुज्ञ मित्रांचा सल्ला घेऊन काम करणे फायदेशीर ठरेल. वृश्चिक राशी, इतरांच्या बाबतीत अनावश्यक मत देऊ नका. तुमच्याकडून काही किरकोळ चुका होऊ शकतात, ज्यामुळे तुम्हाला मोठे नुकसान सहन करावे लागू शकते. संभाषण दरम्यान योग्य भाषण वापरा. पर्यटन क्षेत्राशी निगडीत लोकांसाठी दिवस चांगला आहे. धनुराशी, सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही नवीन मित्रांना भेट देऊ शकता. तुमचे प्रतिस्पर्धी तुमचा आदर करतील. कुटुंबांसोबत खरेदीला जाता येईल. व्यवसायात तुम्हाला नवीन पद्धती वापराव्या लागतील, पण कोणावरही जास्त विश्वास ठेवू नका. मकर राशी, चित्रपट व्यवसायाशी संबंधित लोकांना मोठे यश मिळू शकते. मागील अनुभवांचा लाभ मिळेल. तुमच्या वागण्यात काही सकारात्मक बदल होतील, ज्यामुळे तुमच्या कुटुंबातील सदस्यांना खूप आनंद होईल. वडिलांच्या तब्येतीची काळजी घ्या. वैवाहिक जीवन खूप आनंददायी असेल. कुंभ राशी, अधिकाऱ्यांशी जास्त वाद घालू नका. वैद्यकीय विद्यार्थ्यांसाठी दिवस चांगला आहे. तुमच्या उद्दिष्टांबाबत खूप जागरूक राहाल. नोकरीच्या ठिकाणी तुम्हाला राजकारणाचा सामना करावा लागेल. तुमच्यावर अनावश्यक गोष्टींचा ताण येऊ शकतो. मीन राशी, तुम्हाला अचानक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. वाहनात काही बिघाड होऊ शकते. गूढ विज्ञान शिकण्याची इच्छा असेल. अलर्जी आणि सर्दी त्रास होईल. तुम्हाला उत्पन्नाची थोडी काळजी वाटेल. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.